मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनच्या केबिनमध्ये पाहते तर तो फोनवर खूप चिडून बोलत असतो. त्यानंतर सुरेश आतमध्ये जातो तर सुरेशवर देखील आता अर्जुन हा खूपच चिडतो. सायली हा सर्व प्रकार पाहते, तिला खूप वाईट वाटते. ही वेळात हा सुरेश बाहेर येतो आणि म्हणतो, गौतम आदित्य तुला सरांनी बोलवलं आहे. त्यावेळी तो गौतम आता आतमध्ये जातो. त्यावेळी सर्व स्टाफला समजतं अर्जुन सर आता खूप भडकले आहेत, म्हणून सर्वजण आता आतमध्ये पाहू लागतात. इकडे अर्जुन हा गौतमला म्हणतो, तुम्ही युजलेस आहात, एक कामसुद्धा तुमच्याच्याने धड होत नाही. इथे काय चाललं आहे? तुम्हाला जर काम करायचं नसेल ना तर तसं सांगा, मी माझी फर्म बंद करतो. इकडे सायली ही अर्जुनकडे पाहतच राहते. आता ती मागे पाहते तर पूर्ण स्टाफ हा अर्जुनकडे पाहत असतो. सायलीने मागे पाहताच प्रत्येकजण आपापल्या जागेवर जाऊन बसतो. आता ती समोर पाहते तर अर्जुन हा गौतमवर खूप ओरडतो, त्यांच्या अंगावर फाईल फेकून देतो आणि म्हणतो, गेट लॉस्ट. इकडे सायलीला अर्जुनचं हे रूप पाहून जरा धक्काच बसतो. त्यावेळी ती मनातल्या मनात विचार करते, अर्जुन सर जोपर्यंत चैतन्य सरांच्या वागण्याबद्दल काही बोलत नाहीत ना तोपर्यंत ते असेच अस्वस्थ राहणार. ती आता पटकन सुरेश दादाला जवळ बोलवते आणि म्हणते की अर्जुन सरांसाठी पटकन एक कॉफी घेऊन या. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो आणि लगेच बाहेर जातो. दुसरीकडे कल्पना म्हणते, सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये गेली आहे आणि तिने मला विचारले. ती आता रोज ऑफिसमध्ये जाणार असून अर्जुनची असिस्टंट म्हणून सुद्धा काम करणार आहे. त्यावेळी पूर्णाजी विचारतात की ही मुलगी अर्जुनची असिस्टंट म्हणून काम करणार आणि हे कधी ठरलं, तिला परवानगी दिलीच कोणी? त्यावेळी प्रताप देखील चिडतो आणि म्हणतो, हल्ली घरातील सर्व निर्णय हे परस्पर घेतले जातात का कल्पना? अगं माझा सोड, परंतु हल्ली निर्णय घेताना तू पूर्णाईला सुद्धा विचारत नाहीयेस. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की अर्जुनकडे अन्यसारखा खंदा असिस्टंट आहे ना, मग हिला जायची गरज काय आहे? त्यावेळी अस्मिता म्हणते की सायलीला घरी कामाचा कंटाळा येत असेल, इथल्या जबाबदाऱ्या घ्यायला नको म्हणून अर्जुनच्या पाठीमागे गेली असेल. त्यावेळी अश्विन म्हणतो, अस्मिताई हे बघ, अगं चोवीस तास सायली वहिनी घरात असते, त्यामुळे तिला इथे कंटाळा येत असेल आणि अगोदरही सायली वहिनी तिकडेच म्हणून गेली असेल अर्जुन दादाच्या मदतीला, त्यात काय बिघडलं? कल्पना देखील सायलीची आता बाजू मांडत असते की सायली काहीही चुकीचं करत नाहीये, ती तिच्या नवऱ्याबरोबरच आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की बारा तास ती नवऱ्याबरोबर असतेच ना, तरीही त्याच्याबरोबर वेळ घालवायचाच असतो का? कल्पना म्हणते, यात कुठे बिघडलं पूर्णाई, सायली काय हट्ट करत नाही, ती फक्त अर्जुनच्या मदतीसाठी गेली आहे. त्यावेळी विमल म्हणते की सर्व काम सायली वहिनी करून गेले आहेत, मला काहीही काम ठेवलं नाही त्यांनी. पुढे आता कल्पना पुन्हा एकदा सायलीची बाजू मांडते आणि म्हणते की सासूच्या परवानगीने ती ऑफिसमध्ये गेली आहे, अगदी घर सांभाळून सर्व कामं करून, तरीही तिच्यावर आपण चिडायलाच हवं का पूर्णाई? दुसरीकडे अर्जुन हा केबिनमध्ये एकदम शांत बसलेला असतो.
त्यावेळी सायली आता त्याच्याकडे कॉफी घेऊन येते आणि म्हणते, सर ही कॉफी घ्या अगोदर. अर्जुन आता काहीही बोलत नाही तर सायली मुद्दामच ती कॉफी आता सांडवते आणि म्हणते की सॉरी सर, मला माफ करा. अर्जुन आता तिच्याकडे पाहत असतो. सायलीला असं वाटतं की अर्जुन माझ्यावर चिडेल आणि भडाभडा काहीतरी बोलेल, त्यांचं मन तरी मोकळं होईल. पण अर्जुन त्यावेळी एकदम शांत राहतो. तो म्हणतो it's okay, no problem असं म्हणून तो सुरेश दादाला आता कॉल करतो आणि आतमध्ये बोलवून घेतो. सुरेश दादा आतमध्ये आल्यानंतर अर्जुन शांतपणेच म्हणतो ते स्वच्छ करून घे. आता सायलीचे हे प्रयत्न देखील निष्फळ ठरतात, त्यामुळे ती आता बाहेर जाते. सुरेश दादा विचारतात की काय झालं, म्हणजे तुम्ही मुद्दामच तो कॉफीचा मग सांडवला ना? त्यावेळी आता सायली म्हणते हो ना, पण काय करायचं, ते चिडलेच नाही माझ्यावर. दुसरीकडे कल्पना सर्वांना म्हणते सायली जे काही करेल ना ते आपल्या सर्वांच्या चांगल्यासाठीच करेल. आता अस्मिता म्हणू लागते की पूर्णा आजी तुझ्या कोणत्याही बोलण्याला अर्थ उरलेला नाहीये, कारण सायलीची बाजू घेऊन मम्मा तुला बोलतीये. आता कल्पना खूप भडकते आणि अस्मिताला प्रत्युत्तर करत म्हणते की काय गं बोलायला लागली म्हणजे आता पूर्णाईने मला प्रश्न विचारला तर मग मी त्याचं उत्तर द्यायला नको का? कल्पना खूपच चिडली आहे हे पाहून अस्मिता जरा घाबरतेच. तेव्हा पूर्णाजी विचारतात काय गं तू उत्तर देतीयेस की सुनेची बाजू घेतीयेस? त्यावेळी प्रताप पण म्हणतो मला हे अजिबात आवडलेलं नाहीये कल्पना. अगं दरवेळी तुझी सून तुझ्याकडे कोणतीही परवानगी मागेल, पूर्णाईला न विचारता तू दरवेळी तिला परवानगी देणार आहे का? त्यावेळी कल्पना म्हणते अहो नेहमी असंच होईल असं का म्हणताय तुम्ही? कारण सायलीने ही परवानगी फक्त ऑफिसला जाण्यापुरतीच घेतली आहे. अश्विन म्हणतो की आजकाल खूप स्त्रिया बाहेर जॉब करतात, घरातील सर्व कर्तव्य पार पाडून. आपली सायली वहिनी तर आपल्याच फर्ममध्ये कामाला जाते दादाच्या मदतीला, आता काही बिघडलं असं अश्विन समजावतो. त्यावेळी प्रताप आता चिडूनच म्हणतो पूर्णाईने एकदा सांगितलं ना की सायलीने फक्त घरातील कर्तव्य पार पाडायची, मग तिने बाहेर जायची काय गरज आहे? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात की आता सर्वांची या घरामध्ये मनमानी चालली आहे. तेव्हा कल्पना म्हणते अहो ही मनमानी नाहीये, सायली आल्यापासून तुम्ही भेदभाव का करताय? कारण सर्वांसाठी हे नियम सारखेच होते ना. आता कल्पना जरा चिडूनच पूर्णाजींना म्हणते की सायली सुनेची सर्व कर्तव्य पार पाडते आणि अस्मिता सुनेचं एकही कर्तव्य पार पाडत नाही, तिच्या सर्व गोष्टी ह्या माफ केल्या जातात असं का? पुढे आता ती चिडूनच म्हणते पूर्णाई तुम्ही अस्मिताला का सांगत नाही, तू तुझ्या सासरी जा, तेथील कामं कर, सुनेची कर्तव्य जी असतात ना ती पार पाड म्हणून. त्यावेळी अश्विन म्हणतो अगदी परफेक्ट मम्मा असं म्हणून तो अस्मितावर हसतो. तर कल्पना म्हणते काय गं अस्मिता, तू तर म्हणते ना सायली कामं टाळण्यासाठी तिकडे ऑफिसला जाते, तू इथे कशासाठी येतेस? आता अस्मिता विचारते काय गं मम्मा तुझी गाडी माझ्यावर का घसरतीये? त्यावेळी कल्पना म्हणते कारण तुझी गाडी सारखी सायलीवर घसरते ना म्हणून. आता कल्पना खूप चिडलेली आहे हे घरातील सर्वांना समजतं, सर्वजण तिच्याकडे आता पाहतच राहतात.
इकडे सायली ही सुरेश दादाला आतमध्ये केबिनमध्ये घेऊन येते. अर्जुन आता तेथे नसतो. सायली म्हणते, जर त्यांच्या रागाचा निचरा करायचा असेल तर आपल्याला काहीतरी आयडिया करावी लागेल, असं म्हणून ती सर्व फाईल आता पूर्ण केबिनभर पसरवायला सांगते. त्यावेळी आता ती म्हणते, प्रत्येक फाईलच्या पाया पडा आणि मग ठेवा, टाकू नका हां. तेव्हा सुरेश दादा हो असं म्हणतो आणि सायलीला ते काम करण्यासाठी मदत करतो. त्यानंतर सुरेश दादा म्हणतात की आपण हे काम तर केलेलं आहे, परंतु अर्जुन सरांना इकडची वस्तू तिकडे गेलेली अजिबात चालत नाही. मग सायली म्हणते, ते तर आपल्याला हवंय ना, ते चिडायला पाहिजे आणि जर ते चिडले तरच मग भडाभडा बोलतील आणि मग त्यांच्या रागाचा निचरा होईल. आता ते दोघेही असं म्हणून लगेच केबिन बाहेर जातात. दुसरीकडे कल्पना म्हणते की सायलीने अजून मला ते कारण सांगितलं नाही, ती ऑफिसला जाते ते, पण एक ना एक दिवस ती नक्की सांगेल वेळ आल्यानंतर. त्यावेळी प्रताप म्हणतो, किती हा विश्वास. तर पूर्णाजी म्हणतात, अगं तू किती विश्वास ठेवते त्या मुलीवर, मला कळतच ना, तिने जाऊन उद्या तुला फसवलं तर मग तू काय करणार आहेस. त्यावेळी आता कल्पना कठोर निर्णय घेत सर्वांनाच सांगते, मला माहीत आहे सायली माझ्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. तू उद्या पुढे जाऊन जर तिने मला फसवलं तर मी स्वतः तिच्या हाताला धरेन आणि तिला घराबाहेर काढेन. आता हे ऐकताच बाकी सर्वांना धक्का बसतो, तर अस्मिता गालातल्या गालात हसू लागते. इकडे अर्जुन केबिनमध्ये येतो आणि पूर्ण फाईलचा पसारा पाहतो, पण तो कुणावरच ओरडत नाही. सुरेशला फोन करून आतमध्ये बोलवतो आणि एकदम शांतपणे म्हणतो की अरे सुरेश, ह्या फाईलचं काय आहे? तेव्हा तो म्हणतो सॉरी हा सर, असं म्हणून तो पटकन तो पसारा व्यवस्थित करतो. त्यावेळी आता सायली मनातल्या मनात विचार करते की अर्जुन सर अजूनही चिडलेले नाही आहेत, काय करावं कळतच नाही. दुसरीकडे चैतन्य, साक्षी आणि महिपत हे तिघेही मस्त बसलेले असतात. त्यानंतर चैतन्य आता लॉ फर्ममध्ये ॲप्लिकेशन टाकत असतो. साक्षी म्हणते, माझ्या ओळखीचं जर कुणी असेल ना तर मी तुला सांगते. मग चैतन्य हो म्हणतो. तेवढ्यातच तेथे आता रविराज येतो आणि म्हणतो, महिपत शिखरे आणि साक्षी शिखरे, मी आपल्या कामासाठी इथे आलो आहे, तर आपल्या केसच्या विरोधी असिस्टंटला घेऊन इथे बसला आहात, असं का? त्यावेळी महिपत म्हणतो, ती अर्जुन सुभेदारने आपली लायकी दाखवली, तो मूळ पदावर आला, चैतन्य त्याच्याकडे कामावर नाहीये. ऐकताच आता रविराजला खूप मोठा धक्का बसतो. म्हणतो काय? चैतन्य म्हणतो की हो सर, असं म्हणून पुढे घडलेला सर्व प्रकार आता तो सांगू लागतो. त्यावेळी आता अर्जुन तुला जे काही बोलला ते बरोबरच आहे, कारण प्रतिपक्षाच्या बरोबर मैत्री करायला नको हे तुला समजायला हवं होतं चैतन्य. तेव्हा चैतन्य गप्पा बसतो. दुसरीकडे अस्मिता म्हणते की काय मम्मा, तू हे जे बोलली ते खरं आहे की हे स्वप्न आहे? त्यावेळी कल्पना म्हणते, मी जे बोलले ना ते खरं आहे आणि मी बोलले ना ते लक्षात ठेव, जर का सायलीने माझा विश्वासघात केला तर. पण मला खात्री आहे कधीही सायली विश्वासघात करणार नाही. पूर्ण आजी आता हसतात आणि म्हणतात की विनाशकाली विपरीत बुद्धी, किती विश्वास ठेवते त्या मुलीवर तू. त्यावेळी प्रताप म्हणतो तू तिच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक करते कल्पना. पूर्ण आजी म्हणतात की त्या मुलीने अर्जुनला माझ्यापासून तोडलं आणि या घराच्या विनाशाची सुरुवातसुद्धा त्या मुलीपासूनच होणार आहे. बघ ना, आपल्या दोघींमध्ये कधी असे वाद व्हायचे का, पण आता वाद व्हायला लागलेत. कल्पनाला आता ह्या सर्वांच्या बुद्धीचीच कीव येत असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सायली भाजी घेत असते तर अर्जुन तेथेच मोबाईलवर काहीतरी पाहत ब उभा असतो. तेवढ्यातच एक बाईकवाला माणूस तेथे येतो. अर्जुनची गाडी मध्ये उभी असल्यामुळे म्हणतो की तुमच्याकडे मोठी गाडी आणि पैसा आला म्हणून तुम्हाला जास्त माज आलाय का, दोन हजार रुपये दे अगोदर, माझ्या गाडीचं नुकसान झालं असं म्हणून आता अर्जुन रागाच्या भरात चांगलाच त्याला बदडून काढतो. सायली आता त्या दोघांची भांडणं सोडवते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.